माढा मतदारसंघात जयंत पाटील, लक्ष्मण ढोबळे यांच्या उपस्थितीत तर करकंब या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उमेदवार अभिजीत पाटील म्हणाले, माढा तालुक्यातील तीस वर्षाची दहशत मोडून काढण्यासाठी शेतकऱ्यांचे पोर उभे आहे. यासाठी सभेसाठी हजारो कार्यकर्ते, महिला व मतदारसंघातील नेते मंडळी उपस्थित होते.
म्हणजे लोकसभेला जसा तुम्ही दणका दिला, माझ्या माता भगिनी आहेत व्यासपीठावर, पण लोकसभेला दणका दिला आणि त्यामुळे लोकसभेला मतांची झाली कडकी, म्हणून यांना बहीण झाली होती लाडकी. पण एकीकडे लाडकी बहीण योजना म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र परिस्थिती काय बघा. यांचेच कोल्हापूरचे भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार काय म्हटले की ज्या माता भगिनी समोरच्या सभेला जातील त्यांचे फोटो काढून आम्हाला पाठवा. म्हणजे या महायुतीच्या लोकांनी ही योजना दिली ती माझ्या माता भगिनींच्या सन्मानासाठी नव्हती, तर केवळ त्यांच्या मतावर डोळा ठेवून केलेली योजना होती. पण महाविकास आघाडीची योजना येताना महालक्ष्मी योजना आपण म्हणतो. म्हणजे प्रत्येक माता भगिनीच्या अकाउंटवर महिन्याला तीन हजार रुपये, वर्षाला सहा गॅस सिलेंडर मोफत. एवढंच नाही तर फक्त माता भगिनीला लाडकी म्हणायचं नाही, तर ती सुरक्षित राहिली पाहिजे म्हणून शक्ती कायद्याची अंमलबजावणी. जर मुलगी जन्माला आली तर तिला वयाच्या अठराव्या वर्षी एक लाख रुपये मिळणार. ही आहे महाविकास आघाडीची महालक्ष्मी योजना. ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ऐतिहासिक काम केलं, देशाच्या इतिहासात एकाहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून महाविकास आघाडीचं दुसरं सूत्र आहे, तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आणि शेतमालाला हमी भाव देणार. तिसरी महत्वाची गोष्ट युवकांसाठी, जे रोजगार आमच्या हातातोंडातून समोरून पळवण्यात आले, या तब्बल साडेबारा लाख युवकांना पाच वर्षात रोजगार दिले जाणार. दरवर्षी अडीच लाख तरुणांना नोकऱ्या मिळणार आणि जे सुशिक्षित बेरोजगार असतील यांना महिन्याला चार हजार रुपये बेरोजगारी भत्ता दिला जाणार. हे महाविकास आघाडी सरकारचं वचन आहे.